SSVPS महाविद्यालय येथे माजी विद्यार्थी मेळावा संदर्भात बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की देवपूर येथील SSVPS महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेण्यात येणार असून मेळाव्याच्या रूपरेषा ठरवण्यासाठी आज दिनांक 9 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांच्या दालनात सभागृहात SSVPS येथील सभागृहात सदर बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील हे अध्यक्षस्थानी होते. तर अनेक माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपले माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संदर्भात या ठिकाणी सूचना व्यक्त केल्या. त्याचबरोबर सर्वांनी मिळून या ठिकाणी या मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असून यासाठी प्रत्येकाचे योगदान हवे यासाठी या बैठकीतून नियोजन करण्यात आले. या बैठकीत दिवंगतांना श्रद्धांजली अर्पित करणे, सदस्यांनी केलेल्या दौऱ्याचा आढावा घेणे, मेळाव्याबाबत विविध समित्या गठीत करणे व पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरवणे अशा विविध विषयांवर या ठिकाणी सदर चर्चा करण्यात आली. तर या बैठकीस 60 ते 70 माजी विद्यार्थी उपस्थित होते. तर येत्या काळात होणाऱ्या या भव्य दिव्य अशा माजी विद्यार्थी मेळाव्यामध्ये हजारहून अधिक माजी विद्यार्थी सहभागी होतील असे यावेळेस सांगण्यात आले. तर या भव्य माजी विद्यार्थी मेळाव्याप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी आमदार कुणालबाबा पाटील हे अध्यक्षस्थानी असतील, तर स्वागताध्यक्ष म्हणून माजी आमदार राजवर्धन कदमबांडे हे असतील असं यावेळेस सांगण्यात आले. तर SSVPSकॉलेज येथील माजी विद्यार्थ्यांनी यासाठी या मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहावे असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे.
आज दिनांक 9 जून 2024 रोजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेण्यासंदर्भात एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगला जवळपास 60 ते 70 विद्यार्थी हजर होते. या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एक अतिशय भव्य प्रमाणात या ठिकाणी मेळावा आयोजित करावा असं या ठिकाणी ठरवलं. याआधी 2-3 मिटिंगा झालेल्या आहेत. त्या मिटिंगांमध्ये ठरलेलं आहे या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कुणालबाबा पाटील हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्याचप्रमाणे माजी आमदार राजवर्धनजी कदमबांडे हे स्वागताध्यक्ष म्हणून असणार आहेत. याचबरोबर सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होणार असून जवळपास 1000 ते 1500 विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मेळावा आयोजित होईल असा एक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्या दृष्टीने तयारी सुरू असून नंतरच्याही मीटिंग या ठिकाणी घेण्यात येतील आणि कार्यक्रमाची तयारी जसजशी होत जाईल त्याप्रमाणे हे कळवण्यात येईल. या ठिकाणी दिवसभराचा 21 जुलैला जो कार्यक्रम असणार आहे या कार्यक्रमाचे एक रूपरेषा ठरवण्यात आली आणि त्या दृष्टीने एक कार्यक्रम चांगला होण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना, उपस्थित विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आलं आणि त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. धन्यवाद.